कडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला उभे आहेत आणि बघतोय की कोणी गाडीने चाललं आहे, कोणी सायकलवर चालले आहेत आणि आताच आपल्याला काही मराठा बांधव इथं भेटलेत आणि त्यांचा प्रवास देखील मोटरसायकलवर आहे. म्हणजे सगळ्या तऱ्हेनं आज 13 तारीख आहे, आजपासूनच सभेच्या स्थळी मराठा समाज जाण्यासाठी तयार आहे. तर आपण कुठून आलात?
राजाटाकळी.
राजेटाकळी. आणि तिथं तुम्ही स्वयंसेवक म्हणून चालला ना?
हो.
मग असे किती जण आहेत, म्हणजे गावातून किती जण आहेत?
गावातून आम्ही सगळे 21 जण आहेत. काही पाठीमागून गाड्या येतात, काही समोर गेलेत.
तर इथे विराट सभा होणार आहे, तर त्याच्यानंतर शासन निर्णय घेईन का असं तुम्हाला वाटतं?
नाही, घ्यावाच शासनाने निर्णय घ्यावाच लागेल शासनाने.
निर्णय घ्यावाच लागणार आहे शासनाला.
तर त्याच्या निर्णय घेण्याचं कारण काय, की आमची ताकद म्हणून का नेमकं?
नाही, आमचा अधिकार म्हणून.
अधिकार. आणि आपण बघतो की आपल्या समाजाला म्हणजे पहिला जमीनदार होता, पण आज गरज आहे आरक्षणाची, तर गरज कशाहून वाटते तुम्हाला?
आजची पूर्ण शेतकऱ्याची परिस्थिती बघता आज आरक्षणाची खूप गरज आहे सर्वसामान्य लोकांना. त्यामुळं आज आम्ही उद्याच्या सभेसाठी सर्व आज 21 स्वयंसेवक आज त्या ठिकाणी पोहोचत आहेत. उद्या जी सभा होणार आहे त्यात आमचा एक सेवा करण्याचा भाग आहे सर्व लोकांना.
बरं, तुम्ही गावातून आता उद्याच्याला सभेसाठी किती येणार आहे, कशी तयारी?
21 स्वयंसेवक आणि जवळजवळ आमच्या गावातून 1,500 लोक उद्या सभेसाठी येणार आहेत. त्यामध्ये 500 आमच्या महिला भगिनी आणि 1,000 लोक, असे 1,500 लोकसंख्येच्या आसपास आम्ही पूर्ण लोक तिथं उपस्थित राहतील आमच्या गावातून.
जरांगे पाटलांनी 17 दिवस उपोषण केलं, मागच्या काही काळापासून बी अनेक वेळा उपोषण केलं, सतत समाजासाठी ते काम करतायत, तर त्यांच्याबद्दल?
नाही, माणूस नंबर एक माणूस आहे, त्यात काय अडचण नाही. पुन्हा विशेष म्हणजे मराठ्याचा एकमेव आज आतापर्यंत झालेला माणूस एकच आहे. शिवाजी महाराजांनंतर माणूस म्हणला की तोच माणूस आहे. आज दुसरा राजा म्हणजे जरांगे पाटील.
हे म्हणत होते, तर यांची जी भावना आहे पाटलाविषयी, तर
आमची भावना अशी आहे की आम्हाला जरांगे पाटील म्हणजे एक पांडुरंगाचे. आम्ही त्यांच्यासाठी आमचं जेवढं आत्मविश्वास, जेवढं बळ आहे, आम्ही तेवढं पूर्ण लावू. वाटलंच तर आमच्या जीवनाचा प्राण म्हणजे आम्ही प्राण अर्पण करू त्यांच्यासाठी. आमची जगण्याची इच्छा त्यांच्यासाठी, मरण्याची इच्छा त्यांच्यासाठी.
बरोबर आहे, ते जर समाजासाठी करते तर समाजसुद्धा त्यांच्यासाठी उभा आहे.
उभा आहे, आम्ही खंबीरपणाने उभा आहे. आज ते जर म्हणले जे करायचं ते आम्ही करू.
धन्यवाद.